माझं नाव सुनंदा किसन कोळी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेडी खुर्द येथे उपशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. मला आजच्या ह्या आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या परिस्थितीवर बोलायचं आहे की आमच्या शाळेमध्ये जी पटसंख्या कमी होत चाललेली आहे त्याला कारणीभूत आमचा शिक्षक वर्ग म्हटला जातो. परंतु मला असं सांगायचे आहे की हे फार चुकीचं बोललं जातं. का की आमचा शिक्षक जितक्या पोटतिडकीने शिकवतो, जितक्या तळमळीने शिकवतो की आमच्याकडे जी मुलं येतात अगदी तळागाळातली मुलं येतात आणि त्या मुलाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही इतके प्रयत्नशील असतो की त्या मुलांचे आई वडील अगदी सकाळी सहा वाजेशी कामाला निघून जातात, ती मुलं आमच्याकडे येतात. त्या मुलांचा विकास करताना, त्या मुलांना शाळेत हजर ठेवताना त्या भाषा विकास, मुलं आपल्या भाषेत बोलत असतात परंतु त्यांची भाषा शैली जी आहे त्या भाषा शैलीत आम्हाला बोलावे लागते. अगदी अहिराणी भाषा असो, त्यांची तावडी भाषा असो, आमच्या खेडीमध्ये तावडी भाषा बोलली जाते तर आम्ही अगदी त्यांच्या तावडी भाषेत बोलून त्यांना समजाविण्याचा प्रयत्न करतो. जो चहूबाजूंनी विकास म्हटला जातो, शारीरिक, मानसिक, आमच्या शाळेत आम्ही वर्षभरामध्ये विविध उपक्रम राबवित असतो. सुरुवातीलाच पालक मीटिंग घेऊन त्यांना त्याविषयी कल्पना दिली जाते आणि पालक आमच्याकडे जरी जास्त प्रमाणात उपस्थित नसले तरी आमचा शिक्षक वर्ग हा पूर्णपणे सहभागी होऊन मुलांची तयारी करून जे गुणवत्तेवर आधारित आहेत किंवा वर्षभरात जी काही सण उत्सव येतात त्यामध्ये आम्ही वर्षभर सगळे उपक्रम राबवून मुलांचा उत्साह, मुलांचा सहभाग त्यात घेत असतो. शिवाय गुणवत्तेवरही भर दिला जातो. गुणवत्तेवर भरासाठी आम्ही सकाळी परिपाठाला पाढे बोलून घेतो दिनांक वाईज. शिवाय परिपाठामध्ये आम्ही मुलांचं सामान्य ज्ञान घेत असतो, गट चर्चा घेतली जाते. असे विविध शैक्षणिक गुणवत्तेवर आधारित प्रत्येक वर्गामध्ये सुद्धा गट गटनिहाय विद्यार्थी बसवून विविध तंत्रज्ञानाचा तसेच शैक्षणिक साधनांचा वापर करून आम्ही मुलांना अधिकाधिक प्रगत करण्याचा प्रयत्न करत असतो. स्लोगन आहे ज्ञानार्थ या सेवार्थ जा. याचा अर्थ की मुलांना ज्ञान घ्यायला या आणि समाजासाठी सेवा करायला आमच्या शाळेतून एक तुम्ही सुजाण आदर्श असे नागरिक बनून समाजासाठी समा समाजाच्या बांधिलकीसाठी एक छान नागरिक बनून देशासाठी देशसेवा, समाजसेवा करायला सज्ज व्हा, तयार व्हा, असे नागरिक आम्ही घडविण्याचा प्रयत्न करीतो. माझी पालकांना विनंती आहे की आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रत्येक शिक्षक हा खूप मेहनतीने कार्य करीत आहे, मुलांच्या विकासासाठी अगदी प्रयत्न करीत आहे. तर माझी विनंती आहे की पालकांनी आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेशित करावे, प्रवेश घ्यावा आणि विद्यार्थ्यांना प्रवेश घेऊन ज्या आमच्याकडे काही सुविधा मिळतात, मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश याचाही लाभ घ्यावा.